नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री दत्त जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल मैदान मौजे वडूज तालुका खटाव येथे संपन्न झाला आहे. मित्रांनो, या मैदानात चांगले चांगले नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपण बघायला गेलो तर P three live म्हणजे पवनदादा या यादव यांच्या चॅनलवरती आज या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होतं. परंतु मित्रांनो, आत्ताच मी आयोजकांसोबत कॉन्टॅक्ट केला आहे. मला सारख्या कमेंट येत होत्या की लाईव्ह का बंद आहे. मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे लाईव्हचा, मशीनचा मित्रांनो काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर मित्रांनो, पुन्हा आता लाईव्ह किती वाजता किंवा काहीच अपडेट नाही की कधी आता लाईव्ह चालू होईल. मित्रांनो, आज राहुलदा पाटील यांचा अर्जुन तसेच त्यासोबत पैरा होता तो सोन्या. मित्रांनो, ही सुद्धा जोडी गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळणार होती. जर काय अपडेट आलीच तर मी व्हिडिओमार्फत नक्की सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, P three live आता किती वाजता आपला लाईव्ह प्रक्षेपण बघायला भेटेल याबद्दल काहीच अपडेट नाही. मी आत्ताच आयोजकांसोबत पुन्हा एकदा सांगतोय, कॉन्टॅक्ट केला होता. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवड आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.